आम्ही उच्च आहोत, तुम्ही आमचं नाक कापलं, आमची इज्जत घालवली, आम्ही तुम्हाला जिवंत ठेवणार नाही. त्यांना फक्त त्यांची इज्जत, त्यांचा मानमरातब आणि त्यांचं ते वेळोवेळी त्यांच्या मुलीला सुद्धा बोलायचे की आम्ही तुला मारून टाकणार.
सामाजिक विषमता व वर्णभेदावरती भाष्य करणारा सैराट चित्रपट आपण सर्वांनीच पाहिला. सैराट चित्रपटाची पटकथा व सैराट चित्रपटातील गाणी प्रत्येकाला भावली. असं असलं तरी सैराट चित्रपटाच्या शेवटाने मात्र प्रत्येकाच्या काळजावरती घात केला. सैराट चित्रपटाची आठवण काढण्याचं कारण म्हणजे अशीच एक घटना पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील खरपुडी या गावात नुकतीच घडली आहे. खरपुडी या गावातील Vishwanath Gosavi या तरुणाचं याच गावातील प्राजक्ता काशीद या तरुणीवरती प्रेम जडलं. याच प्रेमसंबंधातून Vishwanath Gosavi व प्राजक्ता काशीद यांनी दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी आळंदी येथे वैदिक पद्धतीने लग्न केलं. या लग्नाला मात्र प्राजक्ता काशीद यांच्या घरच्यांचा व नाते नातेवाईकांचा विरोध होता. लग्न झाल्यानंतर Vishwanath Gosavi व प्राजक्ता यांनी आपला सुखी संसार सुरू केला. असं असलं तरी एका भटकाविमुक्त समाजातील मुल समाजातील मुलांनी आपल्या मुलीसोबत लग्न केल्याचा राग मनात धरून, अपमानाची भावना मनात धरून प्राजक्ता काशीद यांच्या माहेरच्या लोकांनी Vishwanath Gosavi व प्राजक्ता यांना गेले वर्षभरात वारंवार त्रास देण्याचा प्रयत्न केला. या त्रासातून विश्वनाथ आणि प्राजक्ताने खेड पोलिसांमध्ये तक्रारी दिल्या. या तक्रारीच्या अनुषंगाने खेड पोलिसांनीही प्राजक्ता काशीद यांच्या माहेरच्यांना समज देऊन असे प्रकार पुन्हा घडू नयेत याची ताकीद दिली. हे सगळं सगळं होत असतानाच कुठेतरी समाजामध्ये आपला अपमान झाला आहे. एका भटक्या विमुक्त समाजातील मुलाने आपल्या मुलीसंग लग्न केले हा राग मनात धरून प्राजक्ता काशीद यांच्या कुटुंबियांनी काल दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा एकदा Vishwanath Gosavi आणि प्राजक्ता काशीद यांना धडा शिकवण्यासाठी थेट खरपुडी येथील Vishwanath Gosavi यांचं घर गाठलं. Vishwanath Gosavi यांच्या खरपुडीतील राहत्या घराच्या वरच्या मजल्यावरती प्राजक्ता ही काम करत होती. त्याच ठिकाणी प्राजक्ता काशीद यांच्या माहेरची लोक म्हणजे त्यात प्राजक्ताची आई, प्राजक्ताचा सख्खा भाऊ, प्राजक्ताचा चुलत भाऊ आले. त्यांनी प्राजक्ताला मारहाण करण्यास सुरुवात केली. प्राजक्ताचा आरडाओरडा ऐकून घराच्या मागेच काम करत असणारे Vishwanath Gosavi त्या ठिकाणी दाखल झाले. मात्र प्राजक्ताच्या घरच्यांसोबत आलेल्या इतर तरुणांनी Vishwanath Gosavi यांना घराच्या बाहेरच पकडलं, त्यांनाही बेदम मारहाण केली. प्राजक्ताच्या आईने आणि प्राजक्ताच्या भावाने प्राजक्ताला मारहाण करत वरच्या मजल्यावरून अक्षरशः ओढत ओढत खाली आणलं. नंतर प्राजक्तासमोर विश्वनाथलाही मारहाण करण्यात आली आणि विश्वनाथ समोर प्राजक्तालाही मारहाण झाली. बेदम मारहाण केल्यानंतर प्राजक्ताच्या घरच्यांनी प्राजक्ताला त्यांच्या वाहनात बसून ते तिथून निघून गेले.
खरं तर ही जी संपूर्ण घटना होती, ही घटना अनुभवणारा Vishwanath Gosavi या घटनेबाबत काय सांगतोय ते आपण पाहूयात.
मी विश्वनाथ बबन गोसावी व माझी पत्नी प्राजक्ता Vishwanath Gosavi आम्ही दोघांनी पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रेमविवाह केला होता. आमच्या प्रेमविवाहास त्यांच्या घरच्यांचा, संपूर्ण कुटुंबियांचा व नातलगांचा विरोध होता. मी गोसावी हिंदू असल्यामुळे व ती हिंदू मराठा असल्यामुळे त्यांची वेळोवेळी आम्हाला धमकी होती. सारखे म्हणायचे, तुम्ही आमच्या आम्ही उच्च आहोत, तुम्ही आमचं नाक कापलं, आमची इज्जत घालवली, आम्ही तुम्हाला जिवंत ठेवणार नाही, आम्ही तुम्हाला मारून टाकणारच, तुम्ही आमचं नाक कापलंय, याला तुम्हा दोघांनाही आम्ही खतम करणारच. अशा पद्धतीने त्यांनी वेळोवेळी आम्हाला एकटं गाठून कुठं प्रवास करताना घरी अशा वेळोवेळी आमच्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न केला. ज्या ज्या वेळेला या सगळ्या घटना घडत होत्या त्या त्या वेळेला आम्ही खेड पोलीस स्टेशनला त्या त्या संदर्भामध्ये माहिती दिली. एकदा माझ्या गाडीवरती अटॅक झाला व माझ्या बिल्डिंगमध्ये संपूर्ण काही गुंड घुसल्या वेळ गुटले घुसल्या वेळे घुसले असताना माझ्या पत्नीनं त्यावेळेला Prajakta गोसावीने खेड पोलीस स्टेशनला अर्ज व तक्रार दिली होती. त्यानुसार खेड पोलीस स्टेशनचे पी आय साहेब मोरे साहेब यांनी त्यांना बोलून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई व बाकीचं सुद्धा सगळं काही केलं होतं, परंतु त्यांनी काही तसं सोडलं नाही. तेवढं फक्त झाल्याच्या नंतर परत त्यांनी तसंच चालू ठेवलं. वेळोवेळी आम्हाला फोन करायचे, माझ्या पत्नीला फोन करायचे. आम्ही खूप समजावण्याचा प्रयत्न केला. माझ्या पत्नीचं शिक्षण हे एम टेक असून ती इन्फोसिसमध्ये लीड मॅनेजर आहे. माझं सुद्धा स्वतःचं पाच सहा डिग्री शिक्षण असून मी स्वतः उत्तम प्रतीचा व्यावसायिक आहे. माझे अनेक अनेक व्यवसाय आहेत. माझी स्वतःची चौदा एकर शेती असून आम्ही सदन सामाजिक प्रतिष्ठा असलेली माणसं आहोत. परंतु त्यांनी त्यांना एकही त्याचं काही नाही. त्यांना फक्त त्यांची इज्जत, त्यांचा मानमरातब आणि त्यांचं ते वेळोवेळी त्यांच्या मुलीला सुद्धा बोलायचे की आम्ही तुला मारून टाकणार, आम्ही तुझ्या नवऱ्याला सुद्धा मारून टाकणार. आणि त्यांनी त्या संदर्भामध्ये वेळोवेळी तसा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. काल दुपारी एक वाजता माझी पत्नी आमच्या राहत्या घरी दुसऱ्या मजल्यावरती साफसफाई करत होती. मी खाली साफसफाई दुसऱ्या खाली करत होतो. त्यावेळेला मी दुसऱ्या बाजूला कुठेतरी होतो. साफसफाई करत असताना माझ्या पत्नीचा ओरडण्याचा आवाज आला, आहो आहो, म्हणून मी पटकन वरती जिन्याने वर जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की तिचा भाऊ गणेश उर्फ अक्षय राजाराम काशीद, तिची आई सुशीला राजाराम काशीद व त्याचे अन्य पंधरा ते वीस साथीदार हे माझ्या पत्नीला दुसऱ्या मजल्यावरून केसाला पकडून जिन्याने ओढत फरफटत खाली घेऊन येत होते. त्यावेळेला मी त्यांना अडविण्याचा जिन्यात प्रयत्न केला, परंतु त्या चार पाच जणांनी मला पटकन तिच्या भावानं मला लोखंडी रॉडचा माझ्या डाव्या पायावरती फटका मारला आणि माझ्या नडगीवरती त्याच्या हातातील फायटरचा फटका मारला व माझ्या हाताचा चावा घेतला. माझ्या मला फटका मारल्यामुळे माझ्या गुडघा पूर्णतः हे झाला, कोलॅप्स झाला आणि मी खाली कोसळलो. मी माझ्या पत्नीला पकडून धरण्याचा प्रयत्न केला, पण त्या सगळ्या गावगुंडांच्या समोर, तिच्या घरच्यांसमोर आमच्या दोघांची हतबल झालो आम्ही. आणि तिला ते ओढत फरफटत तोंडाला बांधून त्यांनी तिला ओरा गाडीमध्ये टाकून तिला घेऊन गेले.
मला माहीत नाही. मी त्या संदर्भामध्ये मग खेड पोलीस स्टेशनमध्ये त्याच विवळल्या विवळलेल्या अवस्थेमध्ये जखमी अवस्थेत खेड पोलीस स्टेशनला आलो. खेड पोलीस स्टेशनला माझ्या पत्नीला तिच्या नातेवाईकांनी किडनॅप करून घेऊन गेलेले आहेत, भावानी आई वगैरे सगळ्यांनी अशी माहिती दिली. त्यानंतर त्यांनी साहेबांनी सगळा गुन्हा वगैरे दाखल करून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु आज आता या वेळेपर्यंत देखील माझी पत्नी मला भेटून आली नाही. मला माननीय पोलीस मला पोलीस निरीक्षक असतील, ए पी I madam असतील किंवा बाकीचे सर्व अधिकारी असतील, ते वेळोवेळी माहिती देत आहेत, परंतु मला माहीत नाही काल माझ्या पत्नीला घेऊन गेल्यापासून तिच्या बाबतीत काय घडलंय, तिच्या बाबतीत काही दगाफटका तर केला नाही ना. कारण संपूर्ण बारा महिन्यामध्ये त्यांनी हा घटनाक्रम सतत चालू ठेवला होता. आमच्यावरती घातपाताच्या उद्देशाने हमला करणं, आता सुद्धा मला माहीत नाहीये माझ्या पत्नीच्या बाबतीत काय केलेलं आहे. संबंधित पोलीस साहेब सांगत आहेत की आम्ही तपास करतोय, लोकेशन शोधतोय, परंतु अजूनही तिचा काही शोध भेटत नाहीये. मी आपल्या माध्यमातून आपल्या सर्वांना आणि माननीय पोलीस साहेब, गृहमंत्री महाराष्ट्र राज्य व संपूर्ण पोलीस यंत्रणा एकच आपल्या माध्यमातून विनंती करतो की माझ्या पत्नीचा व माझा प्रेमविवाहाच्या माध्यमातून त्यांना केवळ घरच्यांना पटत नसल्यामुळे आज ते आमच्या जीवितावर उठलेले आहेत व आम्हाला जीवे मारण्याचा प्रयत्न करत आहेत. माझ्या पत्नीला कालपासून ते किडनॅप करून घेऊन गेलेले आहेत, तिचा काही कुठे आता पत्ता भेटत नाही. घटनाक्रम पाहता मला माझ्या पत्नीचा काही घातपात केल्याचा संशय येत आहे. ते काही करू शकतात याची मला खात्री आहे. माझा सुद्धा काल मी जर का त्या ठिकाणी ओढत नसतं तर त्यांनी माझा जीवच घेतला असता, कारण ते हत्यारबंद होते. म्हणून मी आपल्या सर्व प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून एकच विनंती करतो की आपण मला न्याय द्यावा व माझ्या पत्नीला लवकरात लवकर शोधून सुखरूपपणे माझ्या हवाली करण्यात यावं.
प्राजक्ताच्या घरचे प्राजक्ताला त्यांच्या वाहनामध्ये घेऊन गेल्यानंतर जखमी असलेल्या विश्वनाथला त्याच्या नातेवाईकांनी तिथून उचललं व थेट खेड पोलीस स्टेशन गाठलं. झालेला सर्व प्रकार विश्वनाथ याने पोलिसांना पोलिसांच्या निदर्शनास आणून दिला. पोलिसांनी त्यानंतर विश्वनाथ याला उपचारासाठी खेड येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवलं. खेड येथील ग्रामीण रुग्णालयात गेल्यानंतर विश्वनाथवरती प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यात विश्वनाथ याचा डावा पाय फ्रॅक्चर झाल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर विश्वनाथला पुढील उपचारासाठी यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय पिंपरी चिंचवड येथे पाठवण्यात आलं. खरं तर Vishwanath Gosavi यांच्या तक्रारीवरून खेड पोलिसांमध्ये प्राजक्ताची आई, प्राजक्ताचा भाऊ, प्राजक्ताचा चुलत भाऊ व इतर पंधरा जणांवरती अपहरण व मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून खेड पोलीस पुढील तपास करत आहेत.
तीन आठ दोन हजार पंचवीस रोजी खरपुडीचे जे Vishwanath Gosavi आहेत यांची एक तक्रार प्राप्त झाली होती. दोन हजार चोवीस पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये त्यांचं एका अठ्ठावीस वर्षीय युवतीसोबत लग्न झालं होतं. त्यांचे प्रेमसंबंध असून त्यांचा आंतरजातीय विवाह असल्यामुळे मुलीच्या घरच्यांचा त्या लग्नासाठी विरोध होता. त्यामुळे एक वर्षभर त्यांच्यामध्ये बरेच वाद होते.
आणि त्या वादामधूनच त्या मुलीचे मुलीची आई, तिचा सक्का भाऊ आणि तिचा चुलत भाऊ एक दहा ते पंधरा अनोळखी इसमांसोबत काल फिर्यादीच्या घरी पोहोचले दुपारी सव्वा एकच्या सुमारास आणि त्यांनी त्या मुलीला तिथून जबरदस्ती अपहरण करून स्वतःसोबत घेऊन गेले आहेत. तर ही बातमी मिळताच आणि फिर्यादीला मारहाण झालेली आहे. सदर बातमी मिळताच, तक्रार मिळताच आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतर आपल्या पाच टीम तात्काळ घटनास्थळी रवाना झाल्या आहेत. यातले जे काही तांत्रिक पद्धतीचा तपास चालू आहे, यातले बरेच त्या गोष्टीचे व्हिडिओ व्हायरल झाले होते, त्याच्यामध्ये बरेच मुलांचा आपण शोध लावला आहे, त्यांच्याकडे आपला तपास चालू आहे आणि लवकरात लवकर मुलगी सुखरूप तिच्या घरी पोहोचेल.
Vishwanath Gosavi यांनी अ, माझ्या पत्नीचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. मुलगी सुरक्षित आहे.
आतापर्यंतच्या तपासामध्ये कुठलीही घातपाताचा कुठलाही आपल्याकडे बातमी कुठली आलेली नाहीये. इनफॅक्ट मुलगी सुरक्षित आहे आणि लवकरात लवकर ती तिच्या घरी पोहोचेल.
त्यांच्या लग्नाचा उद्या वाढदिवस आहे, अ, तर सैराटचा हा त्याला काही अ, जोड आहे का? कारण उद्या काही अ, उद्यापर्यंत याच घटनेचं.
त्याच
पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला त्यांचा विवाह झाला होता.
बरोबर पाच ऑगस्टला त्यांचा विवाह दोन हजार चोवीसला झाला होता. उद्या त्यांच्या लग्नाची अॅनिव्हर्सरी आहे. परंतु आपण जसं म्हणताय की सैराट किंवा इतर काही ऑनर किलिंगचा जो प्रकार आहे, तर त्याबद्दल आत्ता आपल्याकडे त्याबद्दलचं कुठलाही असा महत्त्वाचा काही पुरावा किंवा काही आपल्यापर्यंत आलेला नाहीये. परंतु नक्कीच मी म्हणेन की ऑनर किलिंगच्या आताच्या तपासामध्ये तसा काही तसा काही रोष त्या पालकांचा मिळून येत नाहीये.
मुलीच्या घरच्यांचा विरोध हा जातीसाठी होता, काय वेगळं कारण होतं?
आंतरजातीय विवाह असल्यामुळे आणि फिर्यादी आणि विक्टीमच्या वयामध्ये तफावत असल्यामुळे आणि एकाच गावात असल्यामुळे, मुलगी उच्च शिक्षित असल्यामुळे या बऱ्याच काही फॅक्टर्स आहेत, त्याच्यामुळे त्यांना हे हा विवाह मान्य नव्हता.
या संपूर्णच प्रकाराबाबत खेड पोलीस नक्की काय म्हणतायत ते आपण पाहूयात. खरं तर समाजातील वर्णभेद मिटावा यासाठी इतिहास काळापासून प्रयत्न सुरू आहेत. अगदी शासन सुद्धा आता आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देण्यासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अनुदान देत आहे. असं असलं तरी आंतरजातीय विवाहाला अद्यापही समाज प्रतिष्ठा मिळाली नाही, हेच या घटनेतून पाहायला मिळत आहे.